त्यांना जर कमी खर्चामध्ये द्यायचं असेल तर शेतकऱ्याला त्यामध्ये अनुदान दिलं पाहिजे, थेट अनुदान दिलं पाहिजे, म्हणजे ग्राहकांनाही स्वस्त मिळेल आणि शेतकऱ्यालाही त्या अनुदानाच्या माध्यमातून भाव मिळेल. मग या ठिकाणी कृषी मंत्री ते घोषणा करू शकत नाही, त्यांनी केली नाही, मुख्यमंत्र्यांनी केली नाही आणि देवेंद्रजींनी बघे जपानमधून घोषणा केली. माननीय सीएमला कोण विचारतं या ठिकाणी? देवेंद्रजींनी स्वतः घोषणा केल्यानंतर ते मान्यच करावे लागेल अशी माननीय मुख्यमंत्र्यांची विचाराची मजबुरी आहे.
सरकारचा अपयश वाटतं.
कांद्याचा प्रश्न दरवर्षीच चर्चेला येतो, कधी कमी झाला कधी जास्त झाला, परंतु कांद्याला स्थायी अशा स्वरूपाचा भाव दिला पाहिजे अशी तिथल्या शेतकऱ्याची मागणी आहे. आणि साधारण कांद्याला 4000 रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळाला पाहिजे किमान, अशा स्वरूपाची त्या शेतकऱ्यांची मागणी आहे. आता मला असं वाटलं दिवसेंदिवस वाढती महागाई लक्षात घेता ग्राहकांनाही परवडेल आणि शेतकरी उत्पादकांनाही परवडेल असा मध्यम मार्ग जर काढायचा असेल तर त्या माध्यमात शेतकऱ्यांनी ग्राहकांना जर कमी खर्चामध्ये द्यायचं असेल तर शेतकऱ्याला त्यामध्ये अनुदान दिलं पाहिजे, थेट अनुदान दिलं पाहिजे, म्हणजे ग्राहकांनाही स्वस्त मिळेल आणि शेतकऱ्यालाही त्या अनुदानाच्या माध्यमातून भाव मिळेल. पण फिक्स भाव ठरवला 400, ग्राहकांना 200 द्या, पण उरले तर 200 शेतकऱ्यांना द्या, तुम्हाला कोण नाही म्हणताय. पण निव्वळ शेतकऱ्यालाच हे करायचं हे योग्य होणार नाही. ग्राहकांचाही त्या ठिकाणी नुकसान होता कामा नये आणि शेतकऱ्याला खड्ड्यात घालता कामा नये, ही भूमिका घेतली पाहिजे. आणि आता या कुरघोडीच्या राजकारणामधून तर माझ्या असं लक्षात आलं की कांद्यावर किती कुरघोडीचं राजकारण करावं. म्हणजे एका बाजूला कृषी मंत्री राष्ट्रवादीचे धनंजय मुंडे ते म्हणतात मी पियुष गोयल साहेबांना भेटणार आहे आणि ते गेले, रवाना झाले, पेपरला बातमी, टीव्हीला बातमी. दुसऱ्या बाजूला माननीय शिंदेसाहेब शिवसेनेचे, शिवसेनेचे म्हणजे गट शिवसेना अ, ते शिवसेनेचे, आणि तिसऱ्या बाजूला देवेंद्र फडणवीस साहेब भाजपचे. मग या ठिकाणी कृषी मंत्री ते घोषणा करू शकत नाही, त्यांनी केली नाही, मुख्यमंत्र्यांनी केली नाही आणि देवेंद्रजींनी बघे जपानमधून घोषणा केली. म्हणजे या दोघांपेक्षा वरचढ कोण आहे? देवेंद्रजीच आहे ना. प्रभाव कोणाचा आहे? देवेंद्रजीचाच आहे ना. या दोघांना काय किंमत राहिली कृषी मंत्र्याला आणि यांना? माननीय सीएमला कोण विचारतं या ठिकाणी? देवेंद्रजींनी स्वतः घोषणा केल्यानंतर ते मान्यच करावे लागेल अशी माननीय मुख्यमंत्र्यांची विचाराची मजबुरी आहे.
म्हणजे
चांगले असतात आणि तो ऐश्वर्याचा विषय.
आता झालं ना विषय. मासे आता काय राहिलं तर मासे खाले डोळे गेले.
भाऊ, कापसाचा प्रश्न आहे. शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी कापसाला भाव नव्हता, पण पुन्हा यावर्षी कापूस लावला. मात्र काही कंपन्यांचं त्या ठिकाणी खत टाकण्यात आलं, त्यामुळे कापूस अद्यापही उगवला नाही. अनेक भागामध्ये शेतकऱ्यांनी कापूसवर रोटर फिरवण्याची वेळ आलेली आहे.
कापूस उत्पादकांच्या बियाण्यामध्ये आणि खतामध्ये नुकसान झालं आणि हे नुकसान जे झालं ते बियाणं जे आहे ते निकृष्ट दर्जाचं होतं, तसं खतही निकृष्ट दर्जाचं होतं. म्हणून गुजरातमधल्या सरदार ॲग्रो फर्टिलायझर कंपनीचं खत हे आमच्या भागामध्ये आणि प्रामुख्यानं जळगाव जिल्ह्यामध्ये हे निकृष्ट दर्जाचं ठरलं, म्हणून काही पिकं त्याच्यातनं नष्ट झाले. नंतर बियाण्याच्या संदर्भामध्ये काही बनावट बियाणं आल्याबद्दलची तक्रार आम्ही स्वतःच विधानसभेमध्ये केली, त्याची चौकशी झाली आणि त्यानुसार आता ह्यांच्याविरुद्ध कारवाई या काळात सुरू आहे. पण सरकारला आम्ही जी विनंती केली होती की कंपन्यांवर कारवाई करणार, पण कंपन्यांकडून या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली पाहिजे, ते नुकसान भरपाई देण्याची व्यवस्था तुम्ही तरी करा किंवा त्या कंपन्यांकडून वसूल करा, ते अद्यापर्यंत झालेलं दिसत नाही आहे. आणि कापसाला भाव नाही. माननीय गिरीश महाजनांचा विषय अनेक वेळा झाला, आता त्याच्यावर ते बोलायला तयार नाही. कापसाला 10 वर्षापूर्वी गिरीश भाऊ बोलले होते ना, 6-7 हजार रुपये प्रति क्विंटलचा भाव देऊ. आता काय हनवडी गेली, आता काय दातखडी बसली, आता कापसाविषयी एकही आमदार बोलायला तयार नाही. हो जाऊ द्या, आता मला हे सगळे आमदार माझ्याविरुद्ध गेले. मी सांगतो आमच्या जळगाव जिल्ह्यातल्या एका तरी आमदारानं कापसाचा प्रश्न विचारला का हो? का तुम्ही कापूस उत्पादक नाही आहे? एकनाथ खडसेच्या व्यतिरिक्त एखाद्या दुसऱ्या आमदाराने एखादा शब्द वापरला असेल, पण सरकारच्या पक्षाच्या आमदारांनी कधी आग्रह धरला की कापसाला भाव द्या? म्हणजे विरोधी पक्षानंच ठेका घेतला आहे तो. आणि तुम्ही जर एवढे भानगडी करतात, एवढे निषेधाचे ठराव करतात, कापसासाठी प्रतिष्ठा वापरा ना तुम्ही, भाव मिळावा म्हणून. आजही कापूस घरामध्ये आहे शेतकऱ्यांचा, आजही आहे, घ्या ना, खरेदी करा ना, कापूस अनुदान द्या ना त्यांना. आम्ही 6,000 रुपये प्रति क्विंटलचा भाव कापसाला मागतो आहे, आपलं अनुदान ते द्या ना तुम्ही. ते द्यायचं नाही, नुसत्या बडबड करायच्या, घोषणा करायच्या. द्या ना गिरीश भाऊंना म्हणा, द्या ना, आता वापरा ना तुमची पत आणि प्रतिष्ठा. चला.